नमस्कार सगळ्यांना, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. आणि पुन्हा एकदा एक छानसा विषय घेऊन मी आलेली आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, नक्कीच मदत करणारा आहे आणि काहीतरी आपल्याला ह्याच्यातून शिकायला मिळणार आहे. सो आजचा विषय आपल्या व्हिडिओमध्ये असा आहे की हिंमत असेल तरच आपण जग जिंकाल. तर ते कसं जी जग आपण जिंकू शकतो त्याविषयी आपण थोडक्यात बोलूया, आपल्या जे आयुष्यामध्ये घडत असतं त्याच संदर्भात. तर कसं असतं मित्रमैत्रिणींनो, लहान मुलं ना सारखे प्रश्न विचारतात, हे असंच का, ते तसंच का. तर त्यासाठी ना काही आपण मोठी लोकं त्या प्रश्नांना अगदी वैतागतो, त्यांना उत्तर द्यायला कंटाळतो. पण खरं तर हळूहळू जसं वय वाढतं तसं भीतीपोटी लोक काय म्हणतील या विचाराने आपण प्रश्न विचारणे बंदच करून टाकतो. तुम्ही ह्या मताशी माझ्या सहमत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजूबाजूला असलेली माणसे अशी का वागतात, परिस्थिती अशी का असते, आपलं मन आणि शरीर विशिष्ट प्रकारची प्रतिक्रिया का देतं, हे सर्व काही बुद्धीच्या कसोटीवर पारखून पाहिले पाहिजे आपण. एखादी गोष्ट समजली नाही तर ती समजून घेण्याचा आग्रह धरला पाहिजे. स्वतःशीच आपली समज वाढवी ह्यासाठी वाढावी ह्यासाठी आपण हट्ट धरला पाहिजे. आपल्याकडे ना आज्ञापालन ह्या गोष्टीचे खूप समर्पण समर्थन आणि उदात्तीकरण केले जाते, बरोबर? तर आपल्या शिक्षकांना, घरातील मोठ्यांना, आपल्या मित्रमैत्रिणींना या सर्वांना आपल्याला प्रश्न विचारता आले पाहिजेत. कारण उत्तरं शोधणं जितकं कठीण असतं तितकंच किंबहुना त्याहून अधिक कठीण असतं प्रश्नांची रचना तयार करणे. प्रश्न पडण्यासाठी आपल्या ठाई अपार उत्सुकता असायला पाहिजे. एखादी गोष्ट अशी का आहे, त्या पाठीमागे काय कार्यकारण भाव आहे हे जाणून घेण्याची प्रबळ इच्छा असली पाहिजे. जगात मोठे मोठे शोध ह्याच उत्सुकतेमुळे, जाणून घेण्याच्या मोठ्या इच्छाशक्तीमुळे आणि प्रश्न विचारण्याच्या धाडसामुळेच लागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे केवळ जगाला नाही तर स्वतःला देखील प्रश्न विचारता आले पाहिजेत. मित्रांनो, दुसऱ्याने कसे वागावे, दुसऱ्याने काय विचार करावा, परिस्थिती कशी असावी ह्या आपल्या हातात नाही. आपल्या हातात आपण आहोत, आपली बुद्धी आहे, आपली भावना आहे.
आपण काय प्रतिक्रिया द्यायची हे निश्चितपणे आपल्या हातात आहे. आपण जर रागवलं तर आपलाच बी पी खालीवर होणार आहे, बरोबर? आणि आपण जर शांत मनाने निर्णय घेतला तर त्याचा फायदा आपल्याच शरीराला व मनाला होणार आहे. केवळ इतकंच नाही तर त्यामुळे आपले घर देखील शांत राहणार आहे. तर कसा वाटला हा माझा आगळा वेगळा विषय? तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.